काँग्रेस पक्षाच्या निष्ठावंतांना सोबत घेऊन सर्वधर्मीय विचारधारा मांडणाऱ्या कार्यकर्त्यांची मोट बांधून नवी मुंबई शहरातील काँग्रेस पक्ष अधिक बळकट करू असा निर्धार नवनिर्वाचित नवी मुंबई काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद नाईक यांनी वाशी येथील पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी राज्यातील सत्ताधाऱ्याच्या विरोधात महाविकास आघाडीतील सर्वपक्षीय नेते एकत्रित संघर्ष करीत आहेत. त्याप्रमाणे नवी मुंबईतील नागरिकांचे ज्वलंत प्रश्न मार्गी लागण्यासाठी आगामी काळात महाविकास आघाडी देखील एकत्रित येऊन रस्त्यावरील लढाई लढत जनतेला न्याय देईल असा निर्धार नाईक यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. वाशी येथील काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात जिल्हा अध्यक्ष अरविंद नाईक यांनी एका पत्रकार परिषदेचे आयोजन बुधवारी केले होते. नवी मुंबईतील काँग्रेस फुटली असे आभासी चित्र निर्माण करणाऱ्यांना त्यांची जागा आगामी काळात निश्चित दाखवू. प्रस्थापितांच्या विरोधात आपणास लढायचे आहे, त्यासाठी बरेचसे राजकारण करणार असल्याचे सांगताना येऊ घातलेल्या नवी मुंबई मनपा निवडणुकीत महाविकास आघाडीचे मोट बांधण्यास पुढाकार घेत असल्याचे अप्रत्यक्षरित्या सूतोवाच अरविंद नाईक यांनी दिले. नवी मुंबई शहरातील पार्किंग समस्या, स्थानिक प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करणे, इमारतीचा पुनर्विकास, फेरीवाला धोरण, झोपडपट्टीतील एस आर ए योजना, शहरातील जमिनी फ्री होल्ड करणे, कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन आदी समस्या आजही जसे थे असून यासाठी आपण पाठपुरावा करून समस्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असे नाईक यांनी बोलताना सांगितले. यावेळी व्यासपीठावर नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अरविंद नाईक, प्रदेश सचिव शमी बच्चर, प्रदेश प्रवक्ते नाझीर हुसैन, लीना लिमये, नवी मुंबई उपाध्यक्ष अंकुश सोनावणे, सरचिटणीस दत्ता माने, जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुदळे, ओबीसी सेल अध्यक्ष संतोष सुतार, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अनवर हवलदार, तुकाराम कदम, सचिन नाईक, माजी नगरसेवक बाबासाहेब गायकवाड, दत्ता जाधव, संतोष कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि आरोप प्रत्यारोपाचा प्रश्न आला तर मी त्यांना आधी पाच घातलेल्या कपड्याची उपमा देईन, तो उद्या धुवायची असते. तर आरोप प्रत्यारोप मी कधी मानत नाही. मला त्याच्याशी काहीच नाही त्याच्यामध्ये. मला फक्त काँग्रेसचा विचार, नव्या मुंबईतील जनतेच्या हिताचा विचार करून त्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष काय करू शकतो आणि काय करावं लागेल त्या संदर्भात बोलायला
पुढची दिशा कशी असेल?
अनेक समस्यांनी आज ग्रस्त आपली महानगरपालिका आहे. शहराची जी वाढ चाललेली आहे, अनेक L I G M I जीच्या सोसायट्या तोडून तिथं नवीन नवीन टॉवर पडलेले आहेत. पण मला एक समजत नाही की यांना पाणी कुठून पुरवलं. आजच आम्हाला आमचं स्वतःचं धरण असताना पाण्याचं नियमन करावं लागतं. एवढे मोठे टॉवर झाले तिथं एकशे तर घडवते तर पारशी घरं जाते, आता पाण्याचा आणि सिवरेजचा प्रश्न कुठं सोडणार? या संदर्भामध्ये नियोजन करण्यासाठी काँग्रेस पक्ष निश्चितपणानं योग्य भूमिका घेणार आहे, वेळ पडल्यास त्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे. दुसरी गोष्ट अशी की अवाढव्य वाहनं अवाढव्य झालेली आहेत आणि पार्किंगची जागा तेवढीच आहे. पार्किंगची समस्या अत्यंत गंभीर झालेली आहे. अक्षरशः वाहनांची निर्मिती आणि वाहनांची संख्या बघताना नव्या मुंबईकडं पार्किंगसाठी कोणतीही उपाययोजना नाही. हा प्रशासनानं केलेला अक्षम्य गुन्हा आहे असं मी समजेन, कारण त्यांच्या नियोजनामध्ये शहराच्या भविष्यासाठी ही इमारत या शहरामध्ये इतकी वाहनं होती त्याची कल्पना करू शकत नसेल तर इंजिनिअरिंग किंवा प्लॅनिंग डिपार्टमेंट करते काय? या संदर्भात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. दुसरी गोष्ट अशी की प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनीवर कुटुंब नैसर्गिक कुटुंब वाढीनुसार ती घरं बांधलेली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर. अनेक जी आर निघाले, हे निघाले, ते अजूनपर्यंत नियमित होत नाही, जमिनी फ्री होल्ड होत नाही, याची तुम्हाला कल्पना आहे. इथं एस आर ए योजना राबवतात, फक्त ती कशासाठी राबवली जाते याचं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही राबवायची की मी राबवायची, याच्यामध्ये मूळ जो स्थानिक आहे, झोपडपट्टी तीस ते चाळीस हजार झोपडपट्टी आहेत, त्यांना एकालाही अजून फोटो पास मिळालेला नाही. नुसता फोटो सर्वेचा दिखावा करतात, अजूनही त्यांची कार्यवाही काही नाही. म्हणजे फक्त हवेतले इमले बांधून गरिबांचा किंवा झोपडपट्टीच्या नागरिकांना मानसिक त्रास देण्याचं किंवा स्वप्न दाखवण्याचं काम करतात, हे खोटं स्वप्न आहे. हे आम्ही लोकांच्या निदर्शनास आणून देणार आहोत की हे स्वप्न खोटं दाखवलं आहे, पण ते प्रत्यक्षात जर उतरायचं असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय तुम्हाला उपाय नाही, हे त्यांना आम्ही ठणकावून सांगणार आहोत.
आणि आता नवी मुंबईत तुमच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसला अच्छे दिन येतील का?
हे कसं आहे, तो विषय आमच्यासाठी संपलेला आहे. त्यांनी राजीनामा दिला तो दुसरा म्हणजे माझ्या कार्यकक्षेबाहेरचा विषय. त्याच्या प्रदेशच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला, हा जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला तर मी त्याच्यावर बोलू शकतो.